बातमी हिंगोलीतून आहे. Narasi Namdev विश्वस्त निवडणूक रिंगणामध्ये उतरणार असल्याची माहिती मिळते. हिंगोली मतदारसंघामध्ये Ambadas Gade रिंगणात उतरणार आहेत. आजी आणि माजी आमदारांची त्यामुळे डोकेदुखी वाढणार आहे. हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे आणि माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी सर्वसामान्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत आता Narasi Namdev संस्थानचे विश्वस्त Ambadas Gade हे निवडणूक रिंगणामध्ये उतरलेले आहेत. येलदरी धरणामधून डावा कालवा काढण्यासाठी दोन्ही आमदारांकडे केलेल्या मागणीकडे दोन्ही आमदारांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप गाडे यांनी केलाय.
जनतेची समधी दिशाभूल करतात आमदार साहेब, तुम्ही ही दिशाभूल करणं सोडून द्या. म्हणून विधानसभेला अंबादास सुकाजी गाडे हा उभा राहून 100% निवडून येणार आहे. ही खरं आहे. लोकसंपर्क सर्वांचा झालेला आहे. लोकांचेच फोन रोज रोज येतात, समजा जनतेचे फोन येतात, म्हणूनच हा विधानसभा लढणार आहे.